नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे पुरणाचे दिंड. तुम्ही बघू शकताय पुरणाचे दिंड किती छान मऊ लुसलुशीत असे तयार झालेले आहेत, एकदम मस्त तयार झालेले आहेत. चला तर बघूया पारंपरिक पदार्थ पुरणाचे दिंड बनवण्यासाठी लागणारं साहित्य. दिंड बनवण्यासाठी आपण इथे तीन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ही डाळ आपण अर्धा किलो घेतलेली आहे. आता धुवून घेतलेल्या डाळीमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून घ्यायचे. अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायचे. चवीसाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचे. दोन चमचे तेल घालायचे. चण्याची डाळ कुकरमध्ये लावून तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि चांगली शिजवून घ्यायची. चण्याची डाळ आपण कुकरमध्ये चांगली मऊसूद अशी शिजवून घेतलेली आहे आणि ही चाळणीवर आपण नितळून घेतलेली आहे. शिजलेल्या चणा डाळीचं पुरण बनवून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तूप घातलंय. तूप घातल्यामुळे पुरणाला छान चव येईल. आता कढईमध्ये चांगली शिजवून घेतलेली चणा डाळ घालून घ्यायची आहे. आपण पारंपरिक पद्धतीने दिंड बनवतोय, त्यामध्ये बनवून घेतलेलं पुरण आपण वाटत नाही, त्यासाठीच आपण ही डाळ चांगली शिजवून घेतली आहे आणि चमच्याने चांगली घोटून घेतोय. अशा प्रकारे चमच्याने चांगली डाळ घोटून घ्यायची आहे. शिजलेल्या चणा डाळीमध्ये तीन वाट्या बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात गूळ सुद्धा अर्धा किलो आहे. मंद आचेवर पुरण चांगलं घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पुरण चांगलं घट्ट होईपर्यंत सतत परतत राहायचंय, नाहीतर पुरण खाली लागण्याची शक्यता असते. पुरण छान घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पुरण पूर्णपणे थंड होऊ देऊया. दिंडच्या बाहेरच्या आवरणासाठी आपल्याला कणिक मळून घ्यायला लागेल. त्यासाठी आपण इथे तीन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. चवीसाठी पिठामध्ये आपण एक चमचा साखर घालतोय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. पीठ मळून घेण्यासाठी आपण जे पाणी घेतलंय त्यामध्ये आपण दहा ते बारा केशरच्या काड्या घातल्यात. केशरच्या काड्यामुळे पिठाला छान रंग येईल आणि चव सुद्धा खूप छान येईल. पिठामध्ये आपण सहा चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत.
तेलाचं मोहन पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तेलाचं मोहन घातल्यामुळे दिंड चांगले खुसखुशीत होतात, चिवट लागत नाहीत. पिठामध्ये आता थोडं थोडं पाणी घालत आपण पुरीला जसं पीठ मळून घेतो त्याप्रमाणे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचंय. पुरीला ज्याप्रमाणे आपण कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे ही कणिक आपण मळून घेतलेली आहे. आता ही मळून घेतलेली कणिक आपण अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहोत. शिजवून घेतलेलं पुरण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता या पुरणामध्ये आपण एक चमचा जायफळ आणि वेलची पूड घालून घेऊया. सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. बनवून घेतलेल्या पुरणाचे आपण एक समान मध्यम आकाराचे पंचवीस गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय पुरणासाठी आपण शिजून घेतलेली डाळ ही वाटून न घेता पुरण किती मऊ लुसलुशीत असं छान तयार झालेलं आहे बघा. दिंडसाठी मळून घेतलेली कणिक छान भिजली आहे. आपण कणकेला एक चमचा तेल लावून घेऊन चांगलं मळून घेतलेली आहे. आता ह्या कणकेचे पुरीपेक्षा थोडा मोठा असा गोळा घ्यायचा आहे. मळून घेतलेल्या कणकेचे सुद्धा आपण एक समान असे पंचवीस गोळे तयार करून घेतलेले आहेत. बनवून घेतलेले दिंड आपण मोदकाप्रमाणे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी चाळणीला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे किंवा चाळणीमध्ये केळीचं पान घालायचंय किंवा कॉटनचा कपडा घालायचा आहे. इथे आपण हळदीचं पान चाळणीमध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे हळदीची पानं चाळणीमध्ये लावून घ्यायची आहेत. बनवून घेतलेला कणकेचा गोळा गव्हाच्या सुक्या पिठामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आहे आणि गोळ्याची पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पुरीपेक्षा थोडी मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. लाटून घेतलेल्या पोळीवर आपण बनवून घेतलेला पुरणाचा गोळा असा मधोमध ठेवायचा आहे आणि थोडासा दाब द्यायचा आहे. पुरणाचा गोळा मधोमध ठेवल्यानंतर पोळीची एक बाजू अशी दुमडून घ्यायची आहे, घट्टसर दाबून घ्यायची आहे. दुसरी बाजू दुमडून घ्यायची आहे, नंतर ही बाजू दुमडून घ्यायची आहे.
अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने दिंड तयार करून घ्यायचे. तयार करून घेतलेले दिंड चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. अशाच प्रकारे आपण अजून एक दिंड बनवून घेऊया. किती छान तयार होत आहेत दिंड बघा. तुम्हाला जर हे कणकेचे दिंड बनवायचे नसतील तर तुम्ही तांदळाच्या पिठाची उकड घेऊन सुद्धा हे दिंड बनवू शकताय. बनवून घेतलेले दिंड चाळणीमध्ये थोड्याशा अंतरावर अशा लावून घ्यायचे आहेत आणि ह्या आता आपण वाफून घेऊया. बनवून घेतलेले दिंड वाफून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवलंय. पातेल्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पातेल्यावर दिंडाची चाळण ठेवलेली आहे. चाळणीवर झाकण ठेवलेलं आहे. मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं दिंड चांगली वाफून घ्यायची आहेत. मध्यम आचेवर दिंड वाफवायला ठेवून पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. सर्व पुरणाचे दिंड आपण वाफून घेतलेले आहेत. वाफून घेताना पुरणाचे दिंड किती छान फुगतायत बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि दिंड थोडं थंड होऊन देऊया. नागपंचमी निमित्त आपण आज पारंपरिक पद्धतीने पुरणाचे दिंड बनवले. सर्व दिंड आपण छान वाफून घेतलेले आहेत. आता एक दिंड आपण कापून बघूया. सर्व दिंड छान मऊ लुसलुशीत असे तयार झालेले आहेत. या दिंडावर मस्तपैकी तुपाची धार सोडून मऊ लुसलुशीत दिंड खायचा. आजच्या रेसिपीमध्ये आपण नागपंचमी निमित्त पारंपरिक पदार्थ बनवला तो म्हणजे पुरणाचे दिंड. तुम्ही बघू शकताय पुरणाचे दिंड किती छान तयार झालेले आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.